सांभाळात पंक्ती प्रपंच होता. काही मुलं व्यक्तिगत सांभाळली जायची तर काहींचा सांभाळ सामूहिक व्हायचा. पुरुष कर्मचाऱ्यांचा सन्माननीय अपवाद वगळता दाईपासून मेट्रनपर्यंतचे सर्व अधिकारी कर्मचारी संस्थेचे लाभार्थीच होते. इथं प्रत्येकाच्या वकुबावर हुकूम, श्रम आणि जबाबदारीचं द्रष्ट कार्यविभाजन होतं. समाजशल्य, व्यथा, वेदनांमुळे परस्परांबद्दल आश्रमियात स्नेहभाव होता. सारी नाती मानलेली पण अतूट अशी होती. घरची नाती लादलेली असतात. इथं सारं लाभतं. शिवाय नात्याच्या निवडीचं, स्वीकार अस्वीकाराचं पूर्ण स्वातंत्र्य. मान न मान, मैं तेरा मेहमान अशी जबरी आगळी इथं नसायची. आश्रमामध्ये दत्तकीकरण, बाळंतपण, बारसं, डोहाळ जेवण, लग्न, ओटीभरण, हळदी कुंकू, माहेरपण, वाढदिवस, सणवार, व्रत, उपवास सारं सारं होत राहायचं. पण या साऱ्याला आश्रमाच्या उंच भिंतीचा वेढा आणि तिढाही असायचा. जीवनाला जेरबंदीचं सावट असायचं. पंढरपुरात आलेला वारकरी पांडुरंगानंतर अनाथ मुलांच्यातील देवपणाचं माणूस दर्शन घ्यायला न चुकता येत राहायचा. चक्क पैसे देऊन तो आश्रमाला भेट द्यायचा. त्याच्या लेखी हा आश्रम सामाजिक अजायब घर होतं. माणसं यायची, चुकचुकायची आणि निघून जायची. आज माझ्या लक्षात येतं की तेव्हा काय आणि आत्ता काय. अनाथ आश्रम, रिमांड होमसारख्या संस्था समाजाच्या लेखी प्रासंगिक दया व्यक्त करायची करुणालयच असतात. अशी संस्था समाजापासून तुटलेलं बेट असतं. हा अनाथाश्रम पंढरपूरकरांच्या तोंडी अर्पणी असायचा. आर्फनेजचं ते अपभ्रंश रूप, खरं तर ते भयंकर असं भ्रष्ट रूपच होतं. त्यातून तिरस्कार, अस्पृश्यता झरत असायची. टांगेवाले संस्थेस पोर हाऊस म्हणायचे. पुअर हाऊस हे ब्रिटिशांनी ठेवलेलं नाव. संस्थेतली मुलं मुली प्रसंगानं इकडं तिकडं भटकताना, जाता येताना दिसली की तथाकथित सामाजिक मंडळी ही बिन आईबाची पोरं असं म्हणून बिनदिक्कत अंगुली निर्देश करायची. आमचा आश्रम बहुधा पंढरपुरातील प्रेक्षणीय स्थळ होता. वारकरी जसे हटकून यायचे तसे व्ही आय पी पण. राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री यायचे असले की आश्रम फिनेलच्या वासाने नटायचा. नवे कपडे, नव्या मच्छरदाण्या, सडा, रांगोळ्या घातल्या जायच्या. अन्यवेळी एक प्रकारचा संस्था दर्प दरवळत राहायचा. आश्रमाचे प्रमुख बाबासाहेब जव्हेरी सर्वांचे बाबा होते.
आश्रमात ताई, माई, मावशी सगळे होते. संस्था या पुकारणीनं घर झाली होती. अशा संस्थेत वाढलेल्या प्रत्येकाची राम कहाणी माझ्यासारखीच विलक्षण होती हे आज मागं वळून पाहताना माझ्या लक्षात येतं. बालमंदिरची दोन वर्ष संपली आणि मी पहिलीत गेलो. आश्रमाच्या शेजारीच तेली मठात नगरपालिकेची चार नंबर शाळा होती. माझं नाव तिथं घातलं गेलं. मी, विठ्ठल, बिपिन, मूर्ती, अभय, भाऊ, चंदू, सुनीत कितीतरी मुलं माझ्याबरोबर असायची. आमच्या वारगीच्या मुली पाच नंबर शाळेत गेल्या. काही मुलं झेंडूबाच्या शाळेत गेली. शाळेच्या निमित्तानं असला तरी आश्रमाच्या उंच भिंती ओलांडून बाहेरच्या जगात जायचा माझा पहिलाच प्रसंग होता तो. भिंतीपलीकडचं गाव नवं होतं. शाळेत इतर बाहेरची मुलं आम्हाला अर्पणीची पोरं म्हणायची. शाळेत वर्गात आम्ही सर्व एकत्र बसायचो, पण तसा आमचा सवता स्वभाव असायचा. आम्हाला मागं आणि बाजूला बसवलं जायचं. बाहेरची नारायण, श्रीकांत, संभाजीसारखी अपवादात्मक मुलंच आम्हाला जवळ करायची. छोट्या छोट्या गोष्टीतून आपण शाळेतल्या इतर मुलांपेक्षा वेगळे आहोत हे मला जाणवत गेलं. शाळेत जाता येता गल्लीतली मुलं चिडवत टोचत राहायची. आम्ही संख्येनं अधिक असूनही का कुणास ठाऊक, पण दुबळे दबेलच होतो. माझ्या तर लहानपणापासून भित्र रक्तच वाहत आलंय. आश्रमातली जीवन पद्धती, तिथला परिपाठ, सारं ओळीत करणं, जेवण, झोप, प्रार्थना, शिशूला जाणं, वर्गात, वॉर्डात, हॉलमध्ये जाईल तिथं हाताची घडी, तोंडावर बोट. दुपारी जेवण झालं की झोपणं सक्तीचं असायचं. झोपणंही मोठं विचित्र होतं. सारी मुलं एका बाजूलाच तोंड करून झोपायची, एकमेकास चिकटून. कोणीतरी ताई मॉनिटर असायची, तिच्या हाती छडी ठरलेली. एक दोन साडे माडे तीन असं म्हटलं की डोळे मिटायचे. हातपाय बोलणं एकदम बंद. झोप नाही लागली, डोळे किलकिले केले की छडी बसलीच म्हणून समजायचं. आजही मला पडल्या पडल्या झोप येते याचं रहस्य या अंगवळणात आढळतं. संस्थेत एक प्रकारचं सैनिकीकरण असतं. सारा परिपाठ म्हणजे शिवाजी म्हणतो हा खेळ असायचा. आम्ही सारे कठपुतली होतो. आश्रमातलं आमचं बालपण आठवलं की मला चार्ली चॅपलिनचा मॉडर्न टाइम चित्रपट आठवतो. त्यात परिपाठ, गती, माणसास यंत्र कसं बनवतं ते सुंदरपणे चित्रित केलंय. आम्ही त्यापूर्वीच मॉडर्न टाइममधील यंत्रमाणूस झालो होतो. बहुधा चार्ली चॅपलिननी आम्हाला पाहूनच तो चित्रपट काढला असावा.
बाळपणीचा काळ सुखाचा यासारखी गाणी रेडिओवर लागली की मला आजही फार वेदना होतात. कशी होती रे माझी आई या गाण्यावर तर पूर्वी मला बंदी आणावी असं वाटत राहायचं. मऊ जशी ती साय दुधाची, आई होती का तशी मायेची असं पृच्छा करणाऱ्या या गाण्यातील कशी होती रे माझी आई हा प्रश्न नेहमी सतावत राहायचा. तशीच ती माया आणि साय पण. दुधावरची साय कामकरी बायका नर्सेसच खायच्या. मायेचा पाझर बारा तासांची पाळी करणाऱ्या दाईला फुटला तरच आश्चर्य ना. खायच्या. मायेचा पाझर बारा तासांची पाळी करणाऱ्या दाईला फुटला तरच आश्चर्य ना. ज्या काळात आम्हाला आईची ऊब हवी होती त्या काळात समाजानं आमच्या लेखी दाईची डूब दिली होती. आम्हाला पहिलीला घडशी गुरुजी होते. बालमंदिरच्या बाई ननीताईचा ते पूर्ण व्यत्यास होते हे पहिल्या सलामीतच ते माझ्या लक्षात आलं. छडीशिवाय मी त्यांना कधी पाहिल्याचं आठवत नाही. शिकवायचे चांगले, पण मोठे होते कठोर आणि कर्मठ. आरपणीची पोरं ना तुम्ही, मागा बसा असा त्यांनी सवयीनं सोडलेला हुकूम अजून माझ्या कानी घुमतो आहे. दुसरीला ढवळे गुरुजी होते. ते मोठे प्रेमळ, साधे होते. मोठं झाल्यावरही आम्ही त्यांना शोधून काढून भेटायचो. ते घरी शेळ्या पाळायचे, साध्या घरात राहायचे. सारं साधं पण साधणारं होतं त्यांचं. तिसरीला गोडसे गुरुजी होते. घोंगडे गल्लीत राहायचे. विजार, सदरा, टोपी असा पोशाख असायचा त्यांचा. तरतरीत नाक, उंच शिडशिडीत चेहरा लाल असायचा त्यांचा. थुई थुई नाच माझ्या अंगणात मोरा, चिवताई चिवताई काग तुझे डोळे ओले सारखी त्यांनी स्वतः नाचत आम्हाच बरोबर नाचायला लावून शिकवलेली गीतं ते आज ऐकली तरी माझा हात आपोआप कमरेवर जातो, पाय डोलायला लागतात, मन परत तेली मठात रुंजी घालू लागतं.
चार नंबरची ही शाळा. तिचा गल्लीभरचा आणि आसपासचा सारा परिसर आम्हा आश्रमबंधूंचं नंदनवन झालं होतं. तेलाचे घाणे बघत फिरायचो. डोळे बंद करून बैल तेलघाणेभोवती फिरायचे. मोठं आश्चर्य वाटायचं. प्रत्येक घरासमोर शेणसडा, रांगोळी, बहुतेक सर्व सकाळी शुचिर्भूत होऊन कपाळावर आडवी तीन बोटे गंध भस्म ओढणारे लिंगायत स्वामी, रोज टाळ वाजवत येणारा वासुदेव, त्याची गाणी ऐकत आमची प्रभात फेरी दूरवर जात राहायची. कधी कधी शाळेची प्रार्थना पण चुकायची. रोजच्या प्रार्थनेपेक्षा वासुदेवाची कहाणी, गाणी कानाला गोड वाटायची. तेलघाणीतील शेंगपेंड हा आमचा मधल्या सुट्टीतला त्यावेळचा ठरलेला फराळ असायचा. हा फराळ आवडायचा. नंतर कळलं की पेंड जनावरांसाठी असते. आमच्या आवडीचं रहस्य नंतर उलगडलं, आत्मभान आलं तेव्हा. आम्ही शाळेत गेलेल्या वर्षीच पंढरपूरला महापूर आला होता. एकोणीसशे छप्पन साल होतं ते. शाळेस बरेच दिवस सुट्टी होती. वाईट वाटायचं. शाळा म्हणजे आश्रमातून सुटका असायची, आनंद वाटायचा. आश्रमातलं बंधन इथं नसायचं. गाई, म्हशी, घोडे, कोंबड्या, कुत्री, डुकरं यांची संख्या अधिक असायची. सारं पाहणं मोठं मोहक, मनोरंजक वाटायचं. शिवाय छोटी छोटी घरं, कुटुंब, माणसांचे वेगवेगळे पोशाख. आमचे साऱ्यांचे कपडे एकाच ताग्यातले असायचे. हां, ते सारं डोळे भरून पाहावंसं वाटायचं. आश्रमीय रुटीनच्या पलीकडच्या या विश्वानी मला नव्या आणि वेगळ्या जगाचा पहिला चेहरा दाखवला होता. या काळातच मला मी आश्रमीय, अनाथ, निराधार असल्याची पहिली जाणीव अजाणतेपणी होत गेली. आपण इतरांसारखेच, मग आपणाला काय हेटाळतात, फटकारतात असं राहून राहून वाटायचं. अक्काला, करुणाला मी विचारायचो, मुलं काय चिडवतात मला? त्या सांगायच्या, आपण मोठ्या आश्रमात राहतो ना म्हणून. मग लक्षात आलं, ज्याला आपण घर समजायचो तो आश्रम होता. आपलं जगणं, आपलं जीवन जगापेक्षा न्यारं आहे हे आपसूक समजत उमजत गेलं. मी पंढरपूरच्या ज्या वाबा नवरंगे बालकाश्रमात वाढत होतो त्या आश्रमातील आम्हा सगळ्यांचं जीवन, जगणं आणि जग वेगळं होतं. राहता आश्रम प्रचंड मोठा होता. आजही तो तसाच उभा आहे. माझ्यासारख्या शेकडो मुलामुलींची जन्मभूमी, आधारवड असलेला तो आश्रम.
भूमिगत झालेल्या माझ्या आईवडिलांसारख्या शेकडो आईवडिलांचा गत इतिहास मनी उरी साठवत उभा असलेला स्थितप्रज्ञ, योग्याप्रमाणे तटस्थ. आता तर प्रत्येक भेटीत तो मला पूर्ण आबोल मौन झाल्याचा जाणवतो. या आश्रमाची वास्तू मात्र देखणी आहे खरी. विश्वविख्यात वास्तुशिल्पी ज ग बोधेंची ही निर्मिती. काही वर्षापूर्वी ज ग बोधे मंत्रालयातील एका बैठकीत मला भेटले. ही इमारत व्हावी, अशी व्हावी म्हणून त्यांनी प्रार्थना समाजाच्या त्यावेळच्या कार्यकर्त्यांनी केलेलं जीवाचं रान कधीतरी शब्दबद्ध व्हायला हवं होतं. आता सारं इतिहासाला गंगार्पण झालंय. आश्रमातलं रेस्क्यू होम म्हणजे परित्यक्तांसाठी अभेद्य चक्रव्यूह असायचा. ते असायचं एक दुष्ट चक्र, कायमचं गर्तेत ढकलणारं, गरत्या स्त्रियांपासून कायमचं दूर करणारं. रेस्क्यू विभागात सर्व स्त्रिया स्त्रिया भरलेल्या असायच्या. सांभाळलेल्या आईचा कामानिमित्त इथं वावर अधिक असायचा, नर्स म्हणून, केअरटेकर म्हणून. माझी लहानपणी आईमागं इथं नेहमी लुडबुड असायची. आसपासचं सारं वातावरण कायमचं प्रसूतीगृहाचं होतं. सर्वत्र पोट वाढलेल्या स्त्रिया असायच्या. बाहेरच्या आणि आश्रमातल्या स्त्रियातील फरक लगेच डोळ्यात भरायचा. रात्री बाळंत वेदनांचा टाहो नित्याचा असायचा. मुलांचं टॅहा टॅहा रडणं रोजचं होतं. हॉस्पिटलला लागूनच मुलांचा एक प्रचंड वॉर्ड होता. इथं नवजात रांगणारी, चालू लागलेली शंभर शंभर मुलं असायची. त्यांचा सांभाळ रेस्क्यू विभागातल्या नादार माता करायच्या.